आता जनता ठरवल ते ज्या ज्या ठिकाणी विकास झालेला आहे, निवडणुकीला आपण सामोरे जातोय, जनतेला ठरवून द्या, जनता ठरवेल. विकास झाला असेल तर त्यांच्या बाजूने राहतील, विकास नसेल झाला असं जनतेला वाटते तर आमच्या बाजूने राहतील. रस्त्यांच्या पलीकडे जाऊन तेच तेच रस्ते परत बनवले गेले असतील, त्याला खड्डे पडलेले असतील, जरी आम्ही सत्ताधारी असलो, विरोधक असलो तरी आमचं पोट जेजुरीवरती अवलंबून आहे. एक मा एक मित्र अजितदादांचा वादा, अजितदादा जे बोलतात ते करतात का?
मागचे पाच वर्ष सोडले तर तीस वर्ष त्यांचं सत्ता इथं होती, परंतु ती विकासाची एक मानसिकता लागते की आपण जेजुरीचा विकास करायचा किंवा नाही करायचा. मग त्या मानसिकतेतनं तो विकास राहून गेला असेल, जेजुरीकरांनी त्याच्यामुळं त्यांना नाकारला असेल आणि आम्हाला संधी दिली असेल पाच वर्ष. आमचं त्याच्याबद्दल काय मत नाही. जेजुरीकर ठरवणार आहेत विकास कोण करते, त्याच्यामागे जेजुरीकर खंबीरपणे उभा राहणार आहेत. एक सुंदर त्यांचं म्हणणं आहे की रस्त्याच्या पलीकडं, गटाराच्या पलीकडं बी काहीतरी असतं, तेच सांगतो आता की आम्हाला फक्त विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही निव निवडून द्या.
मी बरं बोलणाऱ्यापेक्षा खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. अर्थमंत्री अजितदादा आहेत, पालकमंत्री अजितदादा आहे आणि तो खमक्या नेता आहे. मी जवळनं पाहिलंय, आत्ता ही निवडणूक विकासावर आलीच नाही, ही जनतेनेच हातात घेतली. कुठली हवा नव्हती ही जयदीप भाईयाची हवा आहे, सचिन शेठची हवा आहे, अशी कुणाचीच हवा नव्हती. ही जनतेने तयार केलेली ही प्रचंड मोठी हवा आहे आणि हवेचा झोक हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने निघाला आहे, हे आपण प्रत्यक्षात पत्रकार म्हणून अनुभवत आहे.
जेजुरीची हद्द एक इंच न वाढवता तुम्ही डी पी आर तयारच कसा केला, त्याला मी विरोध केला होता. आता जे म्हणतात त्यांनी त्यांच्या हातात असताना का नाही केलं, जाणून बुजून त्रास दिला गेला आणि ते ते काम थांबवलं गेलं.
जे मुख्यमंत्री मंत्री संत्री आहेत त्यांचे कोणाचे काय काय धंदे आहेत त्याच्याशी आपल्याला बोलण्यात बसण्यात मजा नाही. छत्रपतींचा पुतळा कसा असावा आणि कुठे असावा हे बसवल्यानंतर ज्या दिवशी भूमिपूजन असेल त्या दिवशी तुम्हाला सर्वांना की माझी जेजुरी ती आई बघती की माझी जेजुरी अशी अशी वाढत चालली, त्या आईसाहेबांचा पुतळा.
पण जनता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सुज्ञान आहे, हवा कोणाची नाही आहे. जनतेला कळतंय आता कोण निधी देणार आहे आणि कोण काम करणार आहे.
जे पाच वर्षामध्ये पाठीमागच्या काळात जे सत्तेधारी होते आणि त्याच्या आधी पस्तीस वर्ष चाळीस वर्ष यांनी काम केलं, ह्या दोघांनी स्वतःला प्रश्न विचारावा की आपण जेजुरीमध्ये खरं काय केलं. एकदा शिवसेनेकडे सत्ता देऊन बघावी अशी मी तुमच्या माध्यमातून.
ह्यामध्ये सर्वात मोठं आत्ताचे जे विकासाचे महामेरू आहेत किंवा विकासाचं जे विजन ज्यांचं आहे ते सन्माननीय अजितदादा पवार साहेब.
विकासाला साथ द्या आणि प्रामाणिकपणे जे काम करतील त्यांना साथ द्या.
ते हवेवरतीच राहतील असं मला वाटतंय आणि शंभर टक्के बी जे पीची सत्ता जेजुरी नगराध्यक्ष सहित येईल असं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
तर ह्या येणाऱ्या दोन तारखेला जनता जनार्दन ठरवेल की कोणाला पाठवायचं आणि कोणाला घरी बसवायचं ते. येणारी निवडणूक आमच्या वीसच्या वीस जागा आणि नगराध्यक्षपद हे या ठिकाणी येईल.
जिकडं गाव जाईल तिकडं सत्ता येणार.
कुणाची गाव कोणाकडे?
राष्ट्रवादीकडे.
आमचं असं मत आहे दोघांचे जे कमी पडते ते दोघांचे निम्मे निम्मे.
जेजुरी नगर परिषद निवडणुकांच्या अनुषंगाने सर्व पक्षांचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांचे उमेदवार यांची समोरासमोर झालेली थेट चर्चा. जेजुरीत हवा कुणाची? पहा आज सायंकाळी सात वाजता फक्त आपल्या महाराष्ट्र वार्ता न्यूज आणि लोकसेवक न्यूजवर.